250 रुपये शेकडा, 2.5 रुपयाला जोडी, 250 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 275, 275 रुपये, 275 रुपये, 275, 275, हरिमाली 275 रुपये. बोलायचं का? 275, 275, 275 रुपये. कोथंबीर 275 रुपये. बघा 275 रुपये, 275 रुपये, 275 रुपये, 275 रुपयाला जोडी. 275, 275, 275. भेळ मोठा लय. 275, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 315 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, भेंडी 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15. बोलायचं कोणाला? 15 रुपये किलो. किती आहे रे मयूर?
तीन आहे आणि एक सेपरेट.
20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये.
मांड.
कोणला मांडू?
अरे अच्छा म्हातारा मांड.
कोणला मांडू? कोण वराडे? 30 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. 50 50 काय मला नाही समजत. 27 झाले ना मग. 27 रुपये, 27, 27, 27. त्यो टिप म्हणतोय, नेमकं टिपू कोणला? 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. कारले कर रे, कारले.
चार आहेत.
हा, या किती आहेत?
चार.
हा, बोला किती किती ठेवू? 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24, 25 रुपये, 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 25 रुपये.
पेरवाडील ही आपली एक गोणीतली पिशवीतली का गोणीतली? अहो, तुम्हीच घ्या पण शेतकरी ती असं.
बोलायचं 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. मांडरे कोरडे किती हे आता? 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये. नितीन नितीन, नितीन, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 25 रुपये,
किती? पाच आहे का कदम पाटील?
मांड
25 रुपये, 25. लई ठिकाण झाले. 26 रुपये, 27 रुपये मांडरे, 27 रुपये मांडरे.
मांड ना मग.
घाटकर मान. 20 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये. काळी लवंगी मिक्सिंग आहे. 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये किलो, 33, 33 रुपये. जाऊन देऊ. 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये. येऊ दे ना. मिक्सिंग आहे, मिक्सिंग आहे. 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये. तुला बोलायचं? 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये. दम कोणला किलो? 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24. हा हे बारीक आहे ना. 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये. काळेबाई 1.25 कर रे. रुपये 10 रुपये किलो, 10 रुपये किलो.
काय ते 1 रुपये काय मांडा.
200 250 किलो तेवढ्याच पडत ना, असं तेवढ्याच पडत आहे. 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11, 11. बोलायचं कोणाला? 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये.
अहो, थांब ना 5 मिनिटं.
मांडरे तोगे सगळे मांडरे. 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपयाला मुगड, 80, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपयाला मुगड, 90, 100 रुपये, 100 रुपयाला मुगड, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100, 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपयाला मुगड. ए पण 110 रुपयाला मुगड, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये भगवान, 110 रुपये, 110, 110, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये मांडरे. 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80, 80, 80, 80 रुपये टमाटा नुसते 80 हटकर नुसते 80 रुपये, 80 रुपये कॅरेट, 80, 85 रुपये, 90 रुपये, 100 रुपये कॅरेट, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये कॅरेट. बोलायचं कोणाला? 100 रुपये उक्त, 100 रुपये, 100, 100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, पाचच कॅरेट आहेत, 150, 150, 150, पाचच कॅरेट आहेत, 150 रुपये, 150, 150, 150, 200, हे 10 म्हणतोय, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये कॅरेट उक्त, 200 रुपये. ए तरंदाले 200 रुपयाला कॅरेट, 200 रुपये, 225 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 375 रुपये, 400 रुपये कॅरेट, 400, 400 रुपये, 425 रुपये, 430 रुपये, 430 रुपये, 430 रुपये कॅरेट, 430 रुपये. बोलेत कोणला? 430 रुपये, 430 रुपये, 430 रुपये कॅरेट, 430, 430 रुपये, 430 रुपये चमाळी, 100 रुपये, 125 रुपये, 125, 130, 130 एक दे त्याला, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये पानपुरी कर रे. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये कॅरेट, 200, 200 रुपये, 200 रुपये उक्त आहे, 200 रुपये कॅरेट. केदार 200 रुपये कॅरेट, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200ला आहे, 200 रुपये कॅरेट, 200, 200 रुपये लक्ष्मण, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. तुला बोलायचं का रे? 200 रुपये उक्त, 200 रुपये, 200 मयूर रुपये, 12, 15, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये, या तीन आहेत, 22 रुपये, 23 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो मांडरे. एक
इकडे 20 रुपये गेले, याचे 25.
शेकडा 4 रुपयाला जोडी, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 4 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 4 रुपयाला जोडी, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 आणि मांडरे शेंडगाबाई 2 मान 50, 55 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपये, 25, 60 रुपये, 60 रुपये पहिले गोण्यावर का, गोण्यावर का, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. घोडेश्वरी माता कर रे. 50ला काय येतंय? बरं माठ 50 त्यांना जाऊ दे.
100 रुपये, 100 रुपये शेकडा केदार. 100, 200, 200 रुपये, 225 रुपये, 50 रुपये, 225, 250, काय माहित, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 64, 300 रुपये, 350, 350, 350, 350, 350 रुपये, 350, 350. कलर आहे. 400 रुपये, 400 रुपये. केदार करे दोन्ही काही एक एक तुम्ही ती नाही घेतली. बर, 400 रुपये, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये. हा, सगळी घेणार का? 400 रुपये घोडेगाव भैया मांडरे.